मी गणपतदादांना गेली वीस वर्ष ओळखते आणि वीस वर्षाच्या काळात मी जे अनुभवलं, मी जे दादांच्या संदर्भात त्यांचं वर्तन मी पाहिलं, तर एक स्पष्ट वक्ता, लोकप्रतिनिधी आणि आमदार होण्या अगोदर त्यांचा जो व्यावसायिक होते ते त्या काळात त्यांनी अशी जनतेला भरभरून मदत केलेली आहे. त्यांच्या ऑफिसला जो पण कोणी जाईल आपलं गाऱ्हाणं घेऊन, त्यांना कधीही रिकाम्या हाताने दादांनी पाठवलेलं नाही आहे. आणि हीच शिदोरी घेऊन ते दोन हजार नऊला स्वतंत्र पद उभे राहिले इलेक्शनला आणि ते निवडून आले. खरं तर गरिबीचे चटके सहन केलेला हा आमदार थोड्या कालावधीतच लोकप्रिय झाला आणि हेच दुखणं हे विरोधकांना सलतं आहे आणि म्हणूनच त्यांना कशा प्रकारे त्रास देता येईल ती प्रत्येक गोष्ट त्यांनी केली विरोधकांनी. मग तो राजकीय असो, व्यावसायिक असो, इतर कोणताही असो, सामाजिक प्रश्न असो, त्यांची अडवणूक, पाय ओढण्याचं काम ह्या विरोधकांनी केलेलं आहे. अक्षरशः लहान वयात ज्यांच्या डोक्यावरचं छत्र आईवडिलांचं हरपलं, अशा ह्या गणपतदादांनी दा गणपतदादांच्या अंगावर बहीण भावंडांची जबाबदारी आली आणि त्यांना वडापाव विकणं, पत्र, न्यूजपेपर टाकणं, त्यावेळी व्हिडिओ चालायचे, व्हिडिओ घरी लावणं वगैरे कॅसेट, असं क असं करत करत त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. ते ज्यावेळी शाळेत जायचे त्यावेळी शाळा सुटायची वेळ व्हायची. त्यांनी दादांनी सांगितलं की मला असं असं प्रॉब्लेम आहेत, भावंड आहेत लहान लहान, घरी आईवडील नाही आहेत, मला हे सगळ्यांचं करून यायला लागतं शाळेमध्ये. त्यावेळी त्या सरांनी पण त्यांना मुभा दिली की ठीक आहे, तू उशिरा का होईना पण शाळेत येत जा. असं करत त्यांनी शिक्षण केलं आणि व्यवसायात पदार्पण केलं. लोकांना त्यांनी स्वतः गरिबीचे चटके सहन केले होते, म्हणून त्यांच्याकडे जो पण मदत मागायला जाईल त्याला त्यांनी कधीच रिकाम्या हाताने पाठवलं नाही. आणि याच जनतेच्या याच बळावर त्यांनी नऊ दोन हजार नऊ नऊची इलेक्शन लढली आणि ते स्वतंत्ररित्या निवडून आले. दोन टर्म स्वतंत्ररित्या निवडून आले. तिसऱ्या वेळेला त्यांनी सपोर्ट केला आणि बी जे पीच्या तिकीटवर निवडून आले. खरं तर ते अजूनही स्वतंत्ररित्या उभे राहिले तर ते निवडून येऊ शकतात आणि आम्ही कर कार्यकर्ते त्यांना स्वतंत्र निवडून आणू शकतो.
पण आताची ही जी घटना घडली ना, ही काही दोन दिवसाच्या रोषाचं हे परि हे नाही आहे. समोर आली जी घटना ती दोन वर्ष दोन दिवसाचे हे नाही आहे, त्याला खूप वर्षाचा इतिहास आहे. समोरच्या व्यक्तीवर जिच्यावर हल्ला झाला त्या व्यक्तीचं जर आपण इतिहास पाहिला तर खूप म्हणजे मी तर ऐकलेलं आहे की खूप गुन्हेगारी प्रवृत्तीची समोरची व्यक्ती आहे. आणि ते आता जरी म्हणत असतील की स समाजसेवक होते, आहेत, खूप समाजसेवा करतात वगैरे वगैरे, शिवसेनेचे जे पण कार्यकर्त्यांवर हल्ला झाला, तर एक आपल्याकडे म्हण आहे की सौ चुहे खाके बिल्ली चली हाज, तसाच काहीसा प्रकार आहे. गणपतदादा कधीच खोटं बोलले नाहीत, खोटी कामं त्यांनी केलेली नाहीत. त्यांना जर असं म्हणजे व्यक्ती समोरच्या व्यक्तीचं काम होणार नाही असं वाटत असेल तर ते स्वतः सांगायचे की हे काम होणार नाही आणि का होणार नाही हे सुद्धा ते स्पष्ट सांगतात. स्पष्ट वक्ता असा हा लोकप्रतिनिधी कल्याण पूर्वला पूर्वेला होणारही नाही. आणि दादा हे कायमच सगळ्यांच्या मनात असणार आहेत यापुढे देखील. आणि त्यांनी ही घटना घडल्यानंतर स्वतः कबूल केलं की मी तो गोळीबार का केला, कशासाठी केला. ते तसं जर त्यांना करायचं असतं तर ते पळून जाऊ शकत होते, फरार होऊ शकत होते, परंतु त्यांनी तसं काही केलं नाही. त्यांनी स्वतः सांगितलं. कारण जो माणूस खरं बोलतो तो ऑब्वियसली कधीच समोरच्याचं खोटं बोललेलं सहन नाही करू शकत. आणि हे खोटारडेपणा समोरच्याचा हा दादा लहान असल्यापासून बघत आलेत आणि त्याचीच ही आता जे दोन दिवसापूर्वी झाली ती घटनेचं त्या परिवर्तन झालेलं आहे. मागे ज्या पद्धतीने महिलांवरील अत्याचारासंदर्भात वाच्यता होण्यासाठी मी टू ही मोहीम राबवली गेली, तर तशाच प्रकारची मोहीम जर आता समोरच्यावर हल्ला झाला त्या व्यक्तीसंदर्भात जर अशी मोहीम राबवली तर मी तर म्हणेन अशी रांग लागेल नागरिकांची की ज्यांच्यावर या व्यक्तीने अत्याचार केलेत, ज्यांच्या बाबतीत या व्यक्तीने गुंडशाही केलेली आहे. तर मी टू ही मोहीम नक्कीच अशा लोकांसाठी आणली गेली पाहिजे आणि अशी त्याशिवाय हे असे क्रिमिनल लोकांचा पर्दाफाश होणार नाही.